मराठा कुणबी एक आहेत यांची अंमलबजावणी झालीच पाहिजे. हैदराबाद गॅझेटियर लागू करा, सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करा. ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोटजात म्हणून घ्या. मराठा आंदोलकांवरील गुन्हा सरसकट मागे घ्या, कायद्यात बसणारे आरक्षण द्या. या मागण्यांकरिता मराठा आरक्षणाचं वादळ मुंबईत दाखल झालं. आंदोलकांनी संपूर्ण मुंबई जाम केली आहे. या पार्श्वभूमीवर मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची संदीप शिंदे समितीने भेट घेतली.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
आता अंदाजे असं सांगता येणार नाही, पण
मला वाटतं संभाजीनगरला तुम्ही धरा 1,23,000 रुपये त्या काळी होते, 1,23,000.
1931 मध्ये
हा, तिथं होते 1,23,000 मराठी कुणबी, मराठी नाही कुणबी, त्या सगळ्या मराठी हे 1,23,000 समजा बीड मध्ये त्या काळी ते कुणबी गेले कुठं? आता 1,23,000चे पाच पाच पोरं धरा,
पाचपट झाली,
5 लाख तर मराठी बीड मध्ये असते कुणबी, ते गेले कुठं हे म्हणणं आमचं.
हा
जालना 97,000 मराठी कुणबी आहेत त्यावेळेस, 97,000.
आहे
पाच पाच तर एका एकाला पोरं झाला असेल, त्याच्या 12 12 13 13 होते ते एका एकाला. आता दोन दोन येतं पण तवा तरी बी तिथं 4,45,000 तर होते, त्याचे 5 पट. ती कुणबी कुठे गेली?
नाही म्हणून आहे, म्हणून
नाही म्हणून गॅजेट आहे आमच्याजवळ, तुम्ही ते दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी करून टाका आणि मोकळ्या.
बरोबर आहे. हो, पण ते अंमलबजावणी करण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्याचीच विनंती आहे.
काय प्रक्रिया नाही, मग सगळ्या सोयऱ्याची प्रक्रिया काय झालं?
ते सगळे सोयरे तर मी सांगतो तुम्हाला, पण ॲटलिस्ट त्या प्रक्रियेमध्ये आम्हाला थोडासा कालावधी लागणारच आहे, नाहीतर नियम बनवता येणार नाहीत. सगळे सर्टिफिकेट्स आपण इश्यू केले.
मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे याच्या आधारे संपला विषय. काय करता दुसरं? तुम्ही अभ्यास केला 13 महिन्यापासून, हे सरकारचा आभ्र धावण्याचं आहे. तुम्ही अभ्यास केलाय, सगळं झालंय. तुम्हाला जर ते म्हणले गॅजेट अहवाल देऊन टाका, हे आम्हाला मराठवाडा सातारा हे गॅजेटियरचं 13 महिने झाला अभ्यास केला, अहवाल देऊन टाका, मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, आम्हाला लगेच अंमलबजावणी करायची, मंजुरी देऊन आता राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक होऊन तुम्ही 1 मिनिटात देता, कारण तुम्ही 13 महिने झाला अभ्यास केला.
गॅझेट
शंभूराजांनी एकट्यानेच 9,000 कॉपी अटेस्टेड करून आणल्या होत्या, त्याच्यात तुम्ही पण गॅजेट आणलंय, सातारा आणलंय का नाही?
आणले आणले आणले.
हा, तुम्ही आणलंय. मग इतके दिवस अभ्यास झाला, हे सरकारचा आभ्र जाऊ नये, हे तुमच्याकडून अहवाल घ्या ना, असं आमचं म्हणणं. तुमच्याकडून त्यांनी अहवाल घ्यावा, उद्या सकाळी लागू होतं. आता जरी कॅबिनेट घेतली तरी अधिकार होतो कॅबिनेटला तेवढं, असं काय तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह होत आता अस्तित्वात नाही का? राज्य विधानसभा विधानमंडळ अस्तित्वात नाही का? राज्यपाल महाराष्ट्रात अस्तित्वात नाही का? आता लगेच 10 मिनिटात होतं सगळं. आम्ही 2 वर्ष ते उकळून पेलं जातं.
मग ह्यासाठी तुमचं म्हणणं आहे की काय कालावधी आपण तुम्ही किती
एक मिनिट सुद्धा नाही याच्यात तरी नाही गडे साहेब, याच्यात तरी नाही. 13 महिने अभ्यास झाला, 6 महिने काय झालं पाहिजे? तुम्ही आता याची अंमलबजावणी करावं त्या दोन्ही गॅझेटियरची, त्या दोन याला वेळ द्यायला तयार आहेत आम्ही. बॉम्बे गव्हर्नमेंटला द्यायला वेळ तयार आहेत आणि औंध संस्थांना द्यायला वेळ तयार आहे.
सातारा हैदराबाद गॅझेटियर
हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅझेटियरला एक मिनिट सुद्धा वेळ द्यायला तयार नाही. कारण हे वाचून झालंय, सगळी प्रक्रिया झाली, पुरावे आहेत, बरं उडत नाही तर एखादं उडण बुवा कोर्टात उडत नसतं. कायदेशीर दस्तावेज कसं उडण? सातारा संस्थांचं हैदराबाद गॅझेटियर सरकारी दस्तावेज काय करता येणार आहे कोणाला? खोटं असतं तर उडालं असतं.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण प्रक्रियेसाठी जी काय वेळ लागणार आहे तेवढा तरी वेळ
प्रक्रियासाठी 13 महिने झाला ना अभ्यास चालू आहे. शिंदे समितीपेक्षा हुशार आहे का हे चाबरे?
नाही, बरोबर आहे.
मग
ती प्रक्रिया त्यांनी अजून राबवली पाहिजे ना, राबवली नाही आहे
मग त्यांना राबवा म्हणा, त्यांनी सांगितलं नाही या दोनला नाही ऐकत मी, सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेट याला नाही ऐकत.
याला.
तुम्हाला गोळ्या घाला, तुम्ही आडमुठे समजा, काही समजा, मी हलत नाही. मी ठाम करून निर्णय करून आले घरूनच.
बाकीचं सांगा तुम्ही.
तुमच्या शब्दाला ते वरच्या याला लय झालं तर एक 8-15 दिवस म्हणता येईल, चला ठीक आहे, 2 महिने ठीक आहे चला, पण याला नाही. या दोन विषयाला मी एक मिनिट नाही. सातारा संस्थान हैदराबाद गॅझेटियरला एक मिनिट ऐकू शकत नाही.
हे दोन तात्काळ करा असं म्हणतात ते, आणि ह्याला कालावधी 2 महिन्याचा जास्त आहे.
लगेच. ठीक आहे, हा मी पुन्हा लढ.
नाही नाही, तात्काळ करायचं म्हणजे रूल्स नोटिफिकेशन काढायला लागेल, रूल्समध्ये ॲड करायला लागेल. म्हणजे हैदराबाद गॅझेटियर आणि साताऱ्यामधल्या नोंदीचा आधार घेऊन सर्टिफिकेट देण्याची तजवीज करण्यासाठी रूल्समध्ये सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट ॲड करावं लागेल असं त्यांचं ताबडतोब करायचं म्हणणं आहे.
बोला बोला.
6 महिन्याचा कालावधी आपण मागतोय तो देण्यासाठी तयार नाही आहे. वरच्यासाठी ते 2 महिन्याचा कालावधी द्यायला तयार आहे. आता तुमचं काय म्हणणं आहे ते खटल्यांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे काम नाही आहे.
हा त्याच्यातला राहिला ना मग आणखी याच्यातलं हे मात्र इथं शब्दाचा उल्लेख पण हवा की मराठवाड्यातला मराठा कुणबी.
हां हां,
हो, म्हणजे सरसकट होत. तुम्ही म्हणता ना बुवा आता आम्ही निर्णय लागू केला, राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेतली, आता 15 दिवस चालणारच नाही. अंमलबजावणीचाच कागद हातात पाहिजे. उद्या सकाळपासून या दोन्हीकडचे प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे आणि सातारा संस्थांच्या गॅझेटच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र उद्या सकाळपासून द्यायला सुरुवात केली, असंच आदेश सूचना पाहिजे.
नाही ना, ते ऐक नाही म्हणतात.
आता कागदपत्र करायला लागेल.
नाही नाही,
ती अंमलबजावणी कशी करायची?
अंमलबजावणी तुम्ही उद्या त्याला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या हातात देणे, उद्या प्रत्येक तहसीलदारच्या हातात देणे गॅझेटियर, इथं नोंदी आहे.
सरसकट देता नाही येणार तर त्याच्यावर आमची चर्चा झाली. तुम्ही सगळंच आमचा गाबाळ उघडं करू नका राव. तुम्ही लय विचित्र दिसतात. तुम्ही लय प्रश्न असे विचारलेत की मग हा सगळा कार्यक्रम करता. जे मागन आता गडबड आहे का काही? मराठा आणि कुणबी GR काढा एक आहे, ज्याला पाहिजे तो घेऊन, ज्याला 97 कुळी वागायचं, 92 कुळी वागायचं, 98 कुळी वागायचं, 96 कुळी, तो तुला वाग, काय घेणं आहे आम्हाला? तसा उल्लेख करावा मला त्याच्यात. एवढी एक त्यांना मी मुभा दिली, एक मिनिट, त्यांना तेवढ्याच मुभा दिली. मराठा आणि कुणबी एक GR काढा तुम्ही, त्यात एक मुभा दिली त्यांना. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं घेणार नाही, संपला विषय. काय डोक्याला त्यांना 96 कुळी नाही, 75 कुळी राहणे तर हिरवाडे नाही आम्हाला तर काय करायचं? नाही नाही, आंदोलन माग घ्या शब्द नाही काढला त्यांनी, त्यांना काय हे नाही. मी सांग ते विषय नका काढू, ते बघून घेईन मी आपलं काय. नाही नाही नाही, त्यांनी काय, त्यांना काय करायचं? त्या आंदोलनाचा विषयच नाही आता, बस झाला आता माझ्या नरडं कोरडं पडलं.
या तीन मुद्द्याशिवाय दुसरे कोणते मुद्दे सरकारच्या समोर ठेवले त्यांनी मांडले त्याचा?
सगळेच मांडले ना त्यांनी, त्यांनी जवळपास 6 मांडले. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, मराठा आणि कुणबी एक हे GRचं एक मांडला, केसेसचा एक मांडला, महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस. त्यांचं म्हणणं होतं एक 54-52 केसेस असे आहेत की ते जरा वेगळे आहेत. म्हणलं वेगळ्या म्हणजे कशा आहेत ते तर सांगा मला. जाळपोळ दुसरं करून ढकलं काय आमच्यावर? पोलिसांनीच आमच्या डोके फोडले, त्यांच्यावरती त्या पडरचा केस होणं गरजेचं आहे. 307 सामूहिक कट त्यांनी रचला, 120 ब त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. सामूहिक कट रचलेला आहे त्यांनी आम्हाला आणला. म्हणजे पाचवा मुद्दा केसेसचा झाला. हा, सहावा मुद्दा बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आर्थिक निधी आणि नोकऱ्या, आणि शिंदे समिती कायम ऍक्टिव्ह, कायम ऍक्टिव्ह, म्हणजे त्याच्यात काहीच बदल नाही. आता मागं काय राहिलं, साफ झाल्यावर काय ध्यानात राहतं, परत विचारू नका 50 बारा. औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट मागं राहिलं, त्याच्यावर थोडा त्यांचा म्हणणं अभ्यास करायचा आणखीन बाकी. हे दोनच राहिले काय? हा, सगळे शहर चर्चाच नाही झाली, त्यांच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नाही. अरे मग येताना माघारी ते सगळे शहराचाच मूळ मुद्दा आहे ना आमचा, ते कसं काय होईल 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 होईल, टेन्शन नाही घेऊ. मी कुठे गेलो मुंबईत?
नाही, ते नाही विचारलं मी त्यांना. आम्ही शिंदे समितीला नाही जास्त प्रश्न विचारले. शिंदे समितीने चांगल्या स्वरूपाचं काम केलंय. कोणाकडे? सरकारच्या हातात आहे बाबा, न्यायदेवतेच्या हातात काही नाही. सरकारने ठरवायचं मराठ्यांचा किती अपमान करायचा. एक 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 दिवसच परवानगी देतो म्हणजे नाही का? बारीक लेकराला ते घास घातले तुला लागन खाय बाबू तेवढं, खाय बाबू तेवढं, आणि तू फार ढेंडलोस तर खाय रे इथून इकडं. आम्हाला सगळं करतोय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कोणी देऊ नये. न्यायदेवता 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 सगळ्यांसारखे. मुख्यमंत्री चाभरापणा करतो याच्यात. हा, आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत जिथे तुम्हाला दिसत असते, अख्ख्या मुंबईत हिंडते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडीत जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडिल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रिअल लय मस्त मजा इथं. 5 रुपयात माणूस कोणत्या कपारात जातो आणि नाही काढले तरी रेल्वे फ्री म्हणते ते. आणि जाऊन तिकडे ती उभं मी बुजून मपली, तुम्ही आपला फुकट हिंडा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाडी अडवून ट्रॅफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॅफिक जाम नाही होत काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगतो कचा कच्चा ग्राउंड लावायचं. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे 10-20 किलोमीटरच्या आतच आहेत. आयला आपण तेवढं पळ पळ हिंडणारे लोक आहेत तिथे. त्यामुळे वाशी मार्केट म्हणलं ना तर वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे, तिथं लावा म्हणलं तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काय ग्राउंड आहे, तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे द्यायचं. मुंबईचा फिरा फक्त, कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही, माजलेले हे आहेत. यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले, सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब कुठे गेले रे? आम्हाला दिलेली एक, त्यांना म्हणतो वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोराला त्या पठाणाला.
तिथं लय शेड आहे जणून चांगलं छान झोपेत येऊन त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहेत जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणला मराठी तिथं लय जवळ आहेत, आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो, एवढे वेळा आमच्या पोराला खाऊन झोपून नाही तिथं. वे बॅटीला हाणतोय, ते बॅटीला चेंडू हाणतोय, चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतो लेकरं बाळा आमच्या गरीबाचे.
लय ठोकल्या ते फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, ते लावणार गेले आमचे पोरं. बोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येण्यावर करू नका बरं का, मला त्रास होणार करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही येण्यावर करू नका. जे ग्राउंड येते त्याच्यावर गाड्या लावा, हिंडा आपल्या इकडे शांततेत. अरे लय गैरसोय व्हायली आमची, लय गैरसोय. त्या असं वाटलं आमचे पोरं करून जावं म्हणून त्याने हागाय मुताचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडं त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, स्वच्छतागृह नाव असतं त्याचं, हागायचं जागेचं. हाटलं का नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्या स्वच्छतागृह नाव असतं, ते जाऊन हागायचं. धंदे उलट्या खोपडीचे हागायचा मुताचा बंद केला, थांब ना एका एका घेऊन दे ना, त्याचं झालं की तो आणि तो झालं की तो तिलाच पडायचं ठेवलं. एक एक पत्रकार एक एक उठून तुटूनच पडत तुम्ही माझ्या आयला. मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या मागा लागायचा, बोलत नाही त्यांना काय करतो तुम्ही मग? त्यांनी हगाय मुताचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हाकले ते बंद केले. म्हणून पोरं चिडले तर CST ला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळेच बसले होते पोरं. त्यानंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्या जर तुम्ही आमचं पाणी बंद केलं हा पोराला प्यायचं, आणि तुमच्या आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात इथं थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरातून गेली, आम्ही उकरून फेकल्या, काय करीत देऊ? तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून, त्यांनी आमच्या पोलून लाईट नाही दिली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी, मग काढून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पुरे झाले मग त्यांना असं विचार धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असं त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं, ते मागे जाते आणि ते एका 15-1 दिवसात गावाला घेऊन आले, ते नाही ना म्हणजे.
एक टिपाडन टापाडन सगळं चांगलं सगळं. जेवढं पाण्याचं सुद्धा आणलंय ते कुठं पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते बिगर याचं. हा. पण करा त्रास सहन पोराला, आपल्याला जिंकून जायचंय. उगा येण्यावर फक्त करुणा कोणी आहो. हा, चला धन्यवाद. बस झाला आता. बास आहे बाबा, मग तोंड बोलत.
हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियर महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आझाद मैदानाला या. ज्यांना अभ्यास आहे मी काय फोन करू शकत नाही. सातारा संस्थान आणि या गॅजेटियरवर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल, खरा बर का, उगाच गोंधळ मला वाचत आहे तर नको, अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री, आता किती वाजले? 4 वाजले, उद्या 12 वाजेपर्यंत या. महाराष्ट्रात बाहेर देशातून सुद्धा माणूस येऊ शकतो किंवा जेवढे मोठमोठाले हायकोर्टाचे वकील असतील, अभ्यासक तज्ञ असतील, मराठा आणि कुणबी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा गॅजेटवर त्यांनी 12 वाजेपर्यंत आझाद मैदानावर या. पुन्हा म्हणू नका आम्हाला काही विचारलं नाही, तुम्ही नंतर गोळ घालता. आधी सगळ्या स्वारीच्या बद्दल हा मानता वाशीला आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलतात. तुमच्यासारखे लबाड दुसरं कोणी नाहीये. म्हणून पुन्हा एकदा लोकांच्या समोर आता तुम्हाला मीडिया समोर घालतो. मी फक्त आंदोलन प्रामाणिक करणारा पोरग आहे, थोडाफार अभ्यास कमी असेल तर तज्ञ पुढे या. मला वाटतं संभाजीनगरला एक तज्ञ येतं, नाव नाही मला माहित त्यांचं, बहुतेक ते सूर्यवंशी काहीतरी सर बहुतेक नाव असावं त्यांचं. हा कुठले तरी आहे ते मला माहित नाही. खूप चांगलं विश्लेषक आणि अभ्यास आहे त्यांचा. त्यांना जर चॅनलच्या माध्यमातून कळालं असेल तर त्यांनी इकडे मुंबईला या आणि कोणाकडे फोन असला त्यांना फोन करून बोलवून घ्या. हा बस ना, बरोबर ना, एवढेच पाहिजेत ना आता. मराठा कुणबी एक त्याचे तज्ञ अभ्यासक या 12 वाजेपर्यंत दुपारी उद्या. हैदराबाद सातारा संस्थांच्या या सगळ्या सोयऱ्यांवरती अभ्यासक या. बाकीचे विषय ते करायला लागलेत, काय अडचण नाही राहील. तर उद्या 12 वाजेपर्यंत या.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.